सातपूर पंचक्रोशीत आगळा वेगळा नवरात्रोत्सव साजरा केला जातो, तो केवळ सातपूर कॉलनीतील श्री सप्तशृंगी देवी मातेचा. नवरात्रोत्सवाबरोबरच वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी असते. नवसाला पावणारी देवी म्हणून भाविकांची मान्यता आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीचा उदय झाल्यानंतर रोजीरोटीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून युवक सातपूरला येऊ लागले. सातपूर गावठाणाजवळ म्हाडानं सातपूर कॉलनी उभारली, त्यावेळी सातपूर कॉलनीमध्ये कोणतंही मंदिर अस्तित्वात नव्हतं. 1985 साली सातपूर कॉलनीतील तरुणांनी म्हाडाच्या मोकळ्या भूखंडावर देवीचा फोटो ठेवून प्रथमच नवरात्रोत्सव साजरा केला. तत्कालीन जिल्हाधिकारी गोविंद स्वरूप यांनी मध्यस्थी करीत कॉलनीतील नागरिकांच्या धार्मिक भावना लक्षात घेऊन ही जागा मंदिरासाठी दिली. त्यावेळचे शिवसेनेचे विभाग प्रमुख असलेले अशोक गवळी यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी मंदिर उभारणीसाठी विशेष प्रयत्न केले. गेल्या 17 वर्षांपासून अशोक गवळी आणि विश्वस्तांच्या पुढाकारानं नवरात्रोत्सव सुरू करण्यात आला आहे. आता दरवर्षी देवीचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या अनुषंगानंच गुरुवारी सायंकाळी घटस्थापनेच्या दिवशी सातपूर कॉलनीमध्ये श्री सप्तशृंगी देवी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश गवळी यांच्या वतीनं भव्य रथयात्रा मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवदुर्गा जिवंत देखावा, मैदानी खेळांनी परिसरातील नागरिकांना आकर्षित केलं. याप्रसंगी आमदार सीमा हिरे, माजी महापौर दशरथ पाटील, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, माजी नगरसेविका उषा शेळके, इंदुमती नागरे, सीमा निकळ, माधुरी बोलकर, रश्मी बेंडाळे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, दीपक लोंढे, गोकुळ निकळ, महाबली युवा प्रतिष्ठानचे विक्रम नागरे, रामहरी संभेराव, राजेश दराडे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या भव्य रथयात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर धार्मिक वातावरणानं मंत्रमुग्ध झालेला दिसून आला. त्याबरोबरच अखंड हरिनाम सप्ताह, भागवत सप्ताह, हनुमान जयंती, रामनवमी, गोकुळाष्टमी यांच्यासह विविध धार्मिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष Lokesh Gawali, Prakash Chaudhari, Vijay Shirsat, TC. Jadhav, CR. Dhake, Madhukar Aher, Ambadas Thombare, Mukesh Kushare, Prabhakar Shirsat हे या मंदिराचं कामकाज पाहतात. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.